शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून डोंबिवली पूर्वेकडील सर्वेश सभागृहात शिवसेना डोंबिवली शहर शाखा व आरोग्य धनसंपदा फाउंडेशन आणि SS hospital research centre Thane यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शस्त्रक्रिया आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ यांच्या उपस्थितीत शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी आमदार सुभाष भोईर यांनी शिबिराला उपस्थिती दर्शवली. त्याचबरोबर गतिमंद विद्यार्थ्यांच्या स्टॉलला भेट दिली. यावेळी उपजिल्हा प्रमुख तात्या माने, जिल्हा संघटक वैशाली दरेकर, युवा जिल्हा प्रमुख प्रतीक पाटील, शिबिराचे आयोजक शहर प्रमुख अभिजित सावंत, उपशहर प्रमुख कुणाल ढापरे, सतीश मोडक, अरविंद बिरमुळे, ग्राहक संरक्षण कक्ष शहर प्रमुख धनंजय चाळके, शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, शहर संघटक मंगला सुळे, संदीप नाईक, अजय घरत, ममता घाडीगावकर, स्मिता पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरात तपासणी करणाऱ्यांपैकी 50 जणांचे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे.